दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमधील द्रोणागिरी नोड येथील भेंडखळ परिसरात असलेल्या पोलारिस CFS यार्डमध्ये दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास एक अत्यंत गंभीर अपघात घडला. या दुर्घटनेत इम्पोर्ट कंपनीचा यार्ड ऑफिसर उमेश शुक्ला यांना जबर दुखापत झाली असून त्यांची प्रकृती अत्यवस्थ आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पोलारिस यार्डमध्ये काम सुरू असताना एका हायड्रा आणि उमेश शुक्ला यांची मोटारसायकल यांच्यात जोरदार धडक झाली. धडक इतकी भीषण होती की उमेश शुक्ला यांना गंभीर इजा झाली. घटनेनंतर उपस्थित कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्यांना मदत करत नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले आहे. या दुर्घटनेने द्रोणागिरी नोडमधील अनेक CFS मध्ये असलेल्या मूलभूत सुविधांच्या अभावाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अपघातानंतर रुग्णवाहिका उपलब्ध होण्यासाठी वेळ लागला. पोलारिससह अनेक CFS मध्ये प्राथमिक उपचार केंद्र, रुग्णवाहिका आणि शववाहिनी यांच्यासारख्या अत्यावश्यक सुविधा अद्याप उपलब्ध नाहीत. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने या सुविधा अत्यंत महत्त्वाच्या आहेत, पण त्याची पुरेशी दखल न घेतल्यामुळे अशा दुर्घटना घडल्यावर परिस्थिती अधिक गंभीर बनते. स्थानिक कामगार संघटनांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.